नमस्कार मंडळी, मी हर्षदा, हर्षदास किचन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत वेज थाली, महाराष्ट्रीयन थाली बनवणार आहोत. चला तर आता आपण मस्त अशा थाली बनवायला सुरुवात करूया. इथे 2 वाटी मैदा घेतला आहे, त्याला थोडं थोडं पाणी घालून आपण मळून घेऊया. पहिला पुरणपोळ्यांसाठी आपण पीठ मळून घेतो. मैद्याचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं गव्हाचं पीठ पण घेतलेलं आहे. चांगलं मळून घ्यायचं आहे आणि आपण सेट करत ठेवायचं आहे. 1 चमचा पळीभर तेल घालायचं त्याच्यामध्ये आणि सेट करत ठेवून द्यायचं आहे. हे हाताला लागलेलं पीठ आहे ते काढण्यासाठी मी थोडंसं सुका पीठ घेऊन असं हे करून घेते जरा, म्हणजे हाताला लागलेलं पीठ देखील व्यवस्थित निघून जातो. आता 1 पळी तेल घातलं आहे, ते जरासं लावून घेऊया पिठाला आणि झाकून ठेवूया 1 तासभर. तोपर्यंत बाकीची कामं करून घेऊया, म्हणजे डाळ भिजत घालणं, वाल साफ करून घेणं. इथे 1 वाटीभर तूरडाळ घेतलेली आहे आणि तिला आपण स्वच्छ धुवून घेऊया 2 पाण्याने आणि भिजत ठेवूया. अर्धा तास 1 तास आपल्याला आपल्याकडे जसं वेळ असेल तसं भिजून ठेवली ना की म्हणजे डाळ चांगली कुकरला शिजली जाते. आणि आता आपण वाल साफ करून घेऊया. हे आपल्या अलिबागचे कडवे वाल आहेत, ते मी परवाच भिजत टाकलेले, ते आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला साफ करायचे आहेत. परवा भिजत टाकले म्हणजे चांगले मोड येतात आणि साफ करायला पण मस्त आणि टेस्ट पण खूप सुंदर लागते. अग्निदेवतेला माझा नमस्कार असो. अन्नपूर्णा माते की जय. कुकरमध्ये पाणी घालून घेऊया आधी. हे बघा, आपली डाळ मस्त पण भिजली आहे. आपण भिजत ठेवली ना मस्त शिजते ना चांगली, त्याच्यामुळे थोडी भिजत ठेवली. अर्धा तास भिजत ठेवायची, वेळ असेल तर आपण ठेवून द्यायची अर्धा तास. आणि आता याच्यात झाकण मारूया आणि याच्यावरतीच मी भात पण ठेवते. भातात थोडा पाव चमचा मीठ घालते. झाकण मारूया. कुकरच्या आपल्याला 3 शिट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत. साफ करून मी पाण्यात ठेवले. आता आपण फोडणीला घालूया. इथे मी एक कांदा घेतला आहे, 4-5 कढीपत्त्याचे पानं, अर्धा इंच आलं आणि 4 लसणाचे पाकळ्या घेतल्या, त्या आपण चेचून घेऊया. कढई तापत ठेवली आपण, ह्याच्यामध्ये 3 चमचे तेल घालून घेऊया. अर्धा चमचा आपण राई घालूया याच्यामध्ये, चिमूटभर हिंग. राई आपली छान तडतडली. आता आपण ह्याच्यामध्ये लसूण घालूया. लसूण घातल्यानंतर आपल्याला जरा अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे असं. आता आपण कांदा घालून घेऊया याच्यामध्ये. कढीपत्ता मी तोडून घालते म्हणजे छान सुगंध येतो. आणि आलं देखील मी याच्यासोबतच घालते.
चांगलं आपल्याला परतून घेऊया आपण. कांदा आपला चांगला शिजलाय. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया. हळद जरा मिक्स करूया तेलामध्ये आणि आपले साफ केलेले वाल आहेत ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता वाल घातल्यानंतर आपण हे तेलावर मस्त असे परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित. अगदी 1 मिनिटभर आपल्याला छान परतून घ्यायचं, म्हणजे तेल सगळं व्यवस्थित आपल्या वालांना लागेल अशा पद्धतीने. आणि आता ह्याच्यावरती ना आपण झाकण देऊन ठेवून देऊया वाफेवर, म्हणजे शिजेल चांगलं ना. 5 मिनटं बरोबर आपल्याला वाफेवर ठेवून द्यायचं आहे. वरती आपण झाकणावर पाणी ठेवायचं. आता ही भाजी आपण इकडे ह्या गॅसवर चढवून घेऊया. आणि इथे आता मी वांगा बटाटा भाजी घालते. वांगा बटाटा आणि शेवगाची शेंग. आपण 2 पळ्या म्हणजे 2 चमचे तेल घालून घेऊया. पाव चमचा राई घालूया, पाव चमचा जिरं, हिंग चिमूटभर, 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात ते घालून घेऊया. जरा परतून घेऊया अर्धा मिनिटभर. कढीपत्त्याची पानं मी अशी तोडून घेतले. त्याच्यानंतर आपला कांदा मीडियम साईजचा घेतला आहे, कांदा मोठा नाही आहे. आणि ह्या 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात मी, त्या अशा मधून चिरून घेतल्यात, हे बघा अशा, त्या घालून घेऊया. चांगल्या परतून घेऊया व्यवस्थित. वालाची भाजी ठेवून आपल्याला 5 मिनटं झालेत. मी आता झाकण काढून बघते. झाकण काढून जरा आपण काळवेता फिरून घेऊया याच्यामध्ये. हे बघा, काळवेता फिरून घेतला की हे वाफेवरचं पाणी आहे ना ठेवलेलं ताटावरचं, ते आपण ह्याच्यात घालूया. हे बघा, हे पाणी ह्याच्यात घालूया. ह्याच्यातच मी 1 बटाटा घेतले, त्याच्या अशा 8 फोडी केल्यात, हे बघा, ते घालून घेऊया, म्हणजे वालासोबत बटाटा देखील व्यवस्थित शिजला जाईल. 1 चमचा मीठ घालूया, 2 चमचे मसाला घालूया आपण. हे आपलं आगरी स्पेशल वाटण आहे, ते आपण 2 चमचे घालून घेऊया.
व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे भाजीला. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे भाजीला. आणि आता आपण झाकण मारून ठेवून द्या आणि वाफेवर पाणी ठेवायचं आहे वरती, म्हणजे सगळा मसाला आपला भाजीला व्यवस्थित लागतो. झाकण ठेवूया आणि याच्यावरती पाणी ठेवून देऊया. म्हणजे जेवढं आपल्याला लागेल ना तसं मग आपण नंतर पाणी टाकायचं. आता आपण 5 ते 7 मिनटं आपण ठेवून देऊया. तोपर्यंत आपली ही पण भाजी हे बघा झालेलं आहे. कांदा आपला व्यवस्थित परतून झाला आहे. हे बघा, इथे मी वांग्याच्या भाजीसाठी इथे 4 वांगी घेतलेत आणि इथे 9 तुकडे मी आपल्या जेवढे हवे तेवढे घ्यायचे, कमी जास्त घेऊ शकता, असं काही हरकत नाही. मी इथे 9 तुकडे आपले शेंगाच्या शेंगांचे घेतलेले आहे. 1 चमचा आपण मीठ घालूया याच्यामध्ये, अर्धा चमचा हळद घालूया, थोडं परतून घेऊया मिक्स करून असं. आणि आता ह्याच्यामध्ये आपण वांगा, बटाटा, शेवग्याची शेंग घालून घेऊया. हे बघा, मी कापून ना पाण्यात भिजत ठेवले सगळं. हे बघा, हे अशा पद्धतीने कापले. सार्थकला ना माझ्या मुलाला असे कापले ना की खूप छान वाटतं, म्हणजे होळीसारखं त्याला वाटतं. आणि वांगी देखील अशी लांबडे कापलेत. इथं घालून घेऊया, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हे बघा, भाजी आपली व्यवस्थित मिक्स करून झाली आहे. आता आपण झाकण मारून ठेवून देऊया 5 मिनटं. असं वाफेवर पाणी ठेवलं ना की व्यवस्थित शिजलं जातं म्हणून ते. आणि म्हणजे पाणी न टाकता केलं ना, आधी पाणी नाही टाकायचं, म्हणजे छान त्याचं जे भाजीचा रस असतो ना तो सगळं बाहेर येतो ना, त्याच्यामध्ये भाजी खूप अतिशय सुंदर लागते, टेस्टी लागते. आता आपण डाळ फोडणीला करून घेऊया. त्याच्या आधी ही वालाची भाजी बघूया जरा. बटाटा शिजला आहे का बघूया आधी. बटाटा तर शिजला आहे मस्त असा. वाल शिजलेत काय? वाल थोडे शिजायला पाहिजे. वाल शिजल्याशिवाय आपण टॅमॅटो टाकू शकत नाही ना. थोडं मी पाणी घालते त्याच्यामध्ये, गरम आहे. हो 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 हो. थोडा पाणी घातलं परत आणि परतून परत ठेवूया. इकडे दुसऱ्या गॅसवर ठेवते, म्हणजे इथे आपण डाळ फोडणीला घालू शकतो ना.
वाल शिजलेच नाही ना, म्हणून मी टॅमॅटो नाही घातला, टॅमॅटो कापून ठेवला आहे. या गॅसवर ठेवूया हे इथे. त्याच्यानंतर आपण ही भाजी बघूया. मस्त वाफेवर झालेली आहे. वरचं पाणी होतं ना ते सगळं मी याच्यामध्ये घातलं आहे. थोडं परतून घेऊया भाजीला, वर खाली असं. आणि ही भाजी इथे ठेवूया, झाकण ठेवूया त्याच्यावरती. आणि हे गरम पाणी आहे, मी डाळीला केलेलं, ते थोडं घालून घेऊया त्याच्यावरती. टोप इथे डाळीसाठी टोप, डाळ फोडणीला घालून घेऊया. तिथे आता आपण टोप तापला आहे आपला, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे आहेत आपल्याला. इथे मी 4 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात मधून चिरून, 4 ते 5 कढीपत्त्याचे पान.
हे आपण डाळीसाठी घेतलेलं आहे.
हे आपण वालाची भाजीसाठी जास्त टॅमॅटो नाही घालत, म्हणजे गोडच लागते ना वालाची भाजी, म्हणून जास्त टॅमॅटो. आणि हे आहे ते वांग्याच्या भाजीसाठी. हे एकच टॅमॅटो घेतलेला मोठा, त्याचं हे 3 भाग केलेले आहेत मी. तेल तापलं आहे आपलं, आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा राई घालूया, पाव चमचा जिरं, 2 चिमूटभर आपण हिंग घालणार आहोत. व्यवस्थित तडतडले आपली राई वगैरे. आता आपण लसूण घालूया, त्याच्यावर मिरची, कढीपत्ता मी तोडून घालते आणि टॅमॅटो देखील व्यवस्थित परतून घेऊया. आपण भिजत ठेवलेली ना, त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित आपली डाळ शिजलेली आहे. आता आपण जरा विस्कने असा फिरवून घेते. अर्धा चमचा हळद घालूया, 1 चमचा मीठ. यासोबतच आपण कोथिंबीर घालायची. कोथिंबीर फोडणीला घातली ना की मस्त फ्लेवर येतो आणि खूपच सुंदर लागते डाळ. आता आपल्याला गॅस ना थोडा फास्ट करायचा आहे, म्हणजे अगदी फास्ट नाही, मीडियम टू फास्ट ठेवायचं आहे आपल्याला. आणि मग आपण डाळ फोडणीला घालूया. आता डाळ पाहू शकता मस्त असा रंग आलेला आहे. जेवढं आपल्याला पाणी हवं आहे तेवढं आपण घालायचं याच्यामध्ये. आता आपल्याला गॅस फास्ट करून मस्त अशी उकळी होऊ दे. 5 मिनटं आपण छान डाळ उकळून घ्यायची. आपले 5 मिनटं झालेले आहेत, डाळ पण आपली झाले व्यवस्थित. आता आपण ह्याच्यावरती उकळी आले ना, मोठी उकळी, त्याच्यावर आपण कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया.
झाकण मारून ठेवून देऊया साईडला. आता आपण वांग्याची भाजी बघूया आपली. वांग्याची भाजी आता पाहूया आपण.
तिथे जाऊन
बटाटा व्यवस्थित शिजला आहे वांग्याच्या भाजीचा आणि वांगे तर अगदीच पटकन शिजलेली आहेत, बघू शकता. शेंगा पण शिजल्यात मस्त. आता याच्यामध्ये मी 2 चमचे आपलं ओलं खोबरं असतं ना किसलेलं ते घालायचं.
Okay okay.
तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त देखील घालू शकता.
ओके.
आता मिक्स करून घेऊया.
बरं बरं.
जास्त घातलं ना तर जास्त खोबरं खोबरं दिसतं ना, म्हणून मग मी 2च चमचे घालते.
तरी ऑलमोस्ट.
पाव चमचा गरम मसाला घालूया. पुन्हा असं व्यवस्थित परतून घेऊया. हे बघा मस्त अशी एकजीव झालेली आहे भाजी आपली. टॅमॅटो घालूया, कारण टॅमॅटो आधी घातला नव्हता, कारण बटाटा शिजायला मग वेळ लागतो ना, म्हणून टॅमॅटो घालून परतून घेऊया आणि अगदी 2-3 मिनटं ठेवून देऊया.
काय यार, तू माझ्या मस्त आहे खासदार. ठीक आहे, मी तो फोन करतो.
आता आपण वालाची भाजी बघूया. वालाची भाजी देखील मस्त झालेली आहे आपली. बटाटा पण शिजला आहे.
तरी मी तुला फोन करतो.
वाल बघूया शिजलेत का, कारण काय माहिती आहे वाल शिजत नाही ना टॅमॅटो घातलं तर.
करतो फोन.
व्यवस्थित शिजलेत वाल.
ना तरी
आता आपण याच्यामध्ये टॅमॅटो घालून घेऊया.
बोलायच्या.
पाव चमचा गरम मसाला घालूया. व्यवस्थित परतून घेऊया आणि 5 मिनटं शिजवून देऊया.
मी अरुणाला सांग.
आपले 5 मिनटं झालेत. जरा कावेत फिरून घ्यायचं आणि कोथिंबीर घालून घेऊया. आता झाकण मारून गॅस बंद करून टाकूया. आता वांगा बटाट्याची भाजी बघूया आपली. हे बघा टॅमॅटो व्यवस्थित शिजले आपला छान, सगळी भाजी व्यवस्थित छान झाली. आता ह्याच्यात देखील आपण कोथिंबीर घालूया आणि हा पण गॅस बंद करूया. आता आपला डाळ भात भाजी झालेली आहे. आता आपण करणार आहोत चपात्या, म्हणजे फुलके करणार आहे आणि त्याच्याबरोबर पुरणपोळ्या. इथे एका ताटामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलं, 1 वाटी 1 चमचा मीठ घालून आपलं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे पाण्याबरोबर. हे बघा असं मळून घ्यायचं आपल्याला, एकदम फाईन मळायचं नाही. नंतर मग 1 चमचा तेल घालून याला आपण सेट करून ठेवायचं. तेल व्यवस्थित लावून घ्यायचं त्याला पिठाला आणि झाकण मारून ठेवून द्यायचं. तोपर्यंत मी आता पोळ्या करून घेते, पुरणाच्या पोळ्या करून घेते. हे बघा आपलं पीठ 1 तास झालेलं आहे, व्यवस्थित आलेलं आहे पीठ, पाहू शकता मस्त मुरलं आहे पीठ आपला. आता याला आपण मस्त असं मळून घेऊया जरा छान.
जसं आपल्याला हवं होतं तसंच झालं आहे बघा, अगदी व्यवस्थित पाहू शकता. आता आपण पोळ्यांचे गोळे करून घेऊया. पिठाचा गोळा घ्यायचा आपल्याला, एवढा सुक्या पिठामध्ये थोडं असं भरवून घ्यायचं, अशी वाटी करून घ्यायची. पुरणपोळीची रेसिपी मी गेल्या आठवड्यात टाकलेली आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता, पूर्ण व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये. आणि पीठ घेतलं आहे ना तेवढंच मी पुरण घेतलेलं आहे, ते आपण असं आहे बघा असं. आणि मग ह्याचं तोंड बंद करायचं, अशा पद्धतीने आपण करून घ्यायचे. जरा खाली ना पिठाचा पीठ लावायचा, आपला सुका पीठ, आणि ठेवून द्या. मी काय केलं माहिती आहे, आपला रुमाल असतो ना तो मी बांधून घेतला असा, म्हणजे पोळ्या ना सरसर लाटता येतात पटापट, नाही तर काय होतं पोळीपाटाला चिकटतात ना त्याच्यामुळे. आणि गॅस पण चालू ठेवला आहे. असं केल्याने काय होतं, सगळ्या बाजूला पुरण एकसारखा लागतो. असं थापून घ्यायचं. आता आपण लाटूया, सुका पीठ घालूया याच्यावरती. बघा आपली पोळी लाटून झाली आहे व्यवस्थित. आपला तवा पण तापलाय, आता आपण पोळी घालून घेऊ. ही पोळी होते तव्यामध्ये, तोपर्यंत आपण दुसरी पोळी लाटून घेऊया. हे बघा पोळी आपली एक साईडने मस्त भाजलेली आहे. आता आपण पलटी मारून घेऊया. आणि हे तूप आहे आपलं साजूक तूप, ते लावून घेऊया. व्यवस्थित दोन्ही बाजूने आपण शेकायची आहे पोळी आणि दोन्ही बाजूने आपल्याला तूप लावून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण सगळ्या पोळ्या करून घेऊया. हे पहा मस्त अशा पोळ्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. आता पोळ्या करून झाल्या, तर चपात्यांचा पीठ बघूया आपला. हे बघा चपात्यांचा पीठ देखील मस्त असं सेट झालेलं आहे. आता याला व्यवस्थित अगदी 2-3 मिनटं आपल्याला छान मळून घ्यायचं आहे पिठाला आपल्या.
हे बघा असं व्यवस्थित आपलं पीठ असं छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघा अगदी 2-4 मिनटं मळल्यानंतर असं सॉफ्ट आपलं पीठ झालेलं आहे. आता आपल्याला चपात्या किंवा फुलके करायचे आहेत तर किती आकाराचे करायचे आहेत ना तेवढ्या आकाराचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. चला गोळे करून घेऊया.
गोळा घेतलाय. आपल्याला किती लहान मोठे हवे ना त्या साईजचे आपण करून घ्यायचे आपल्याला फुलके. ह्याच तव्यामध्ये आता आपण पुरणपोळ्या केल्या होत्या. तवा आपला मस्त तापलाय. ही होते तव्यामध्ये, तोपर्यंत आपण दुसरी लाटून घेऊया. एक बाजू आधी हे असे थोडेसे फोडे फोडे आल्यासारखे भाजून घ्यायचं, दुसरी बाजू भाजून घ्यायची आपल्याला. आता आपण गॅसवर ठेवू. याच्यावर आपण तूप किंवा तेल लावू शकतो, आपल्याला आपली चॉईस आहे ती. मस्त असं गरम गरम भात, त्याच्यानंतर मस्त असे नरम नरम आपले फुलके, त्यानंतर मऊसूत पुरणपोळ्या. आणि आता काकडी ठेवूया इथे ताटामध्ये आपल्या. आणि ही आहे वांगा बटाटा शेवगाची शेंगाची भाजी, ही आहे वालाची भाजी मस्त अशी आपली, आणि आपली मस्त अशी डाळ. ही बघा, अतिशय सुंदर असं ताट आपलं रेडी झालेलं आहे. आणि हे ताट तुम्हाला कसं वाटलं ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.